शरद पवार यांच्या 84व्या वाढदिवसानिमित्त विठुरायास महाआरती. माजी केंद्रीय मंत्री शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपुरात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट अनिल सावंत यांच्यातर्फे विठ्ठलास महाआरती आणि मिष्ठान्न भोजन करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते.
पक्षाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे पंढरपूरमध्ये याही वर्षी महाविकास आघाडीने घटक पक्षांच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. आज दिवसभर संपूर्ण शहर आणि तालुक्यात मतदारसंघात सर्वत्र अनेक कार्यक्रमांचे आयोजन आहे. त्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान असेल, विद्यार्थ्यांचा सन्मान असेल आणि विशेष कामगिरी करणारे विविध क्षेत्रातले काही पदाधिकारी असतील, मान्यवर असतील, त्याच पद्धतीनं ज्येष्ठांना मिष्टान्न भोजन आणि आज आपल्या सबंध महाराष्ट्रातून येणारा वारकरी बांधव जो आहे, जो भाविक आहे, जो विठ्ठलाला नतमस्तक होण्यासाठी येतो, त्या भाविकांना आज सकाळी फलाहार वाटप करून आज या कार्यक्रमांची सुरुवात झालेली आहे. येणाऱ्या काळात श्री विठ्ठल रुक्मिणी चरणी आमची एकच प्रार्थना सर्वांची, या देशाच्या जाणता राजाला उदंड दीर्घायुष्य लाभो आणि शतकपूर्ती व्हावो, हीच आजच्या निमित्तानं आम्ही सर्वांनी महाआरती करून प्रार्थना केली. साहेबांना आपल्या माध्यमातून परत एकदा दीर्घायुष्याच्या आणि अनंत आयुष्याच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
Bureau report, SBN Marathi, Pandharpur.